काठे गल्लीतील अनधिकृत दर्गा हटवताना दंगल एकवीस पोलीस व अधिकारी जखमी आयुक्तांनी घेतला रुग्णालयात जाऊन पोलिसांची भेट नाशिक काठे परिसरात अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या सातपीर दर्ग्याच्या हटावणी दरम्यान मोठा गोंधळ उडाला पोलिसांकडून हटावणीची कारवाई सुरू असताना काही हल्लेखोरांनी पोलिसांवर दगडफेक केली यात अचानक झालेल्या हल्ल्यात एकूण एकवीस पोलीस कर्मचारी व अधिकारी जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत तातडीने रुग्णालयात भेट देत जखमी पोलीस विचारपूस केली माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले रात्री घडलेल्या या दंगल प्रकरणी पोलीस दलाने अतिशय तत्परतेने आणि धाडसाने कारवाई करत अवघ्या अर्ध्या तासात परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली पोलिसांच्या या कार्याचे मी मनापासून कौतुक करतो त्यांनी असेही नमूद केले की पोलिस दलाच्या वेळीच्या हस्तक्षेपामुळे मोठी हानी टळली असून सध्या नाशिक शहरात शांतता व नियंत्रणाची स्थिती आहे प्रशासनाकडून या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे संकेतही त्यांनी दिले आहेत या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासन पोलीस आणि रुग्णालय प्रशासन सर्व पातळीवर दक्षतेने काम करत आहेत महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी नाशिक सर पोलीस दलातील काही पोलीस कर्मचारी अधिकारी जखमी झाले आहेत रात्रीच्या उपचार सुरू आहेत आपण सध्या परिस्थितीचा आढावा घेतला नेमकं काही डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना हो नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली ते इंज्युअर्ड झाले त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे त्यांना आपण आता बघितलेलं आहे सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत थँक्यू एकूण एकवीस अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा